Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ नको अशी मागणी पुरंदरमधील महिलांनी केली आहे. मुख्यमंत्री आज आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त पुरंदरमध्ये आले असताना बाधित गावातील महिलांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या हातात याबाबत निवेदन दिलंय. आम्हाला विमानतळ नकोय, विकासाच्या नावाखाली आमचं अस्तित्व धोक्यात आलंय असं या महिलांनी म्हटलंय. देवाभाऊ यांना आम्ही बहीण म्हणून राखी बांधली आहे आणि ते या ओवाळणीचं गिफ्ट म्हणून विमानतळ रद्द करतील अशी आम्हाला खात्री आहे असं निवेदन देणाऱ्या महिलांनी म्हटलंय. पुरंदर विमानतळाबाबत ग्रामस्थांचा विरोध किती तीव्र आहे हे पुन्हा एकदा उघड झालंय. आता मुख्यमंत्री यावर काय भूमिका घेतात, ग्रामस्थांची मागणी मान्य होते का याकडे सगळ्यांचे डोळे लागले.
काय निवेदन दिले आणि काय मागणी?
निवेदन आम्ही आम्हाला विमानतळ नको आहे याचं निवेदन दिलेलं आहे. आणि तसेच ते देवा भाऊ आहेत, सगळ्यांचे भाऊ आहेत, एक बहीण ह्या नात्याने आम्ही त्यांना राखी बांधली आणि आम्हाला ओवाळणी म्हणून आमचं तेवढं विमानतळ रद्द करावं हे तमाम. आणि बचत गटाच्या महिलांनी त्या राख्या तयार केलेल्या होत्या, अशा राख्या त्या आम्ही बांधल्यात आणि विमानतळ आमचं रद्द करावं अशी विनंती केलेली आहे.
का पण रद्द करावा?
कारण नकोच आहे ते विमानतळ. विकास म्हणता विकासाच्या नावाखाली सगळं जनजीवन तिथलं विस्कळीत होणार आहे, त्याच्यामुळे विमानतळ नकोय. आज त्या प्रत्येक सात गावामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, तरुण नागरिक सुद्धा आता शेतीकडे वळालेले आहेत, त्याच्यामुळे विमानतळ नकोय. ही पूर्ण शेतकऱ्यांची भावना आहे, ती आम्ही मांडली.
मुख्यमंत्री काय बोलले का?
हा
मुख्यमंत्री काय बोलले निवेदन देत?
नाही, ते बघतो म्हणले, मी त्यांच्या हातात निवेदन दिलं, त्यांना दाखवलं, ते मी बघतो म्हणले ताई गाडीमध्ये बसले.
मुख्यमंत्र्यांना भेटला जाता निवेदन दिले, काय निवेदन दिले आणि काय आता तुमची मागणी?
मुख्यमंत्री साहेबांना निवेदन विमानतळ विमानतळ कॅन्सल कॅन्सल करण्याबद्दल निवेदन दिलेलं आहे आणि आमची मागणी अशी आहे, आम्हाला विमानतळ नकोच आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.